छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील काळगव्हाण परिसरातील जनतेने आणि मत व्यक्त करताना बळवंत वानखडे हे पुढील खासदार आहेत. दर्यापूर मतदारसंघाची कामाची शैली, विधानसभेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित करून निधी खेचून आणण्याची कला बळवंतराव यांना लाभून अनेक करोड रुपये निधी आणून मतदारसंघाचा विकास त्यांनी केलाय. अमरावतीकरांनी संधी दिल्यास अमरावतीचा सुशिक्षित बेरोजगार सामान्य माणसाचा आधार, जे काँग्रेसने जाहीरनामा दिला त्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी करून अमरावतीच्या भूमिपुत्र म्हणून तुमची सेवा करणार असं आवाहन मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी प्रमोदभाऊ दाळू, प्रेमकुमार बोके, सीमा बोके, सपनाताई शिंगणे, स्मिता कोल्हे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना प्रमुख, शाखा प्रमुख, राष्ट्रवादीचे प्रमुख, काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी सर्व जोमाने कामाने भिडून त्यांना निवडून आणू असं आवाहन करण्यात आले.
निवडणुका होतील की नाही याची सुद्धा काहीच गॅरंटी नाही. आपला जो मतदानाचा अधिकार आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार सुद्धा आपला हिरावून घेतल्या जाण्याची शक्यता आहे. एवढी भयानक परिस्थिती सध्याच्या काळात आपल्या देशात निर्माण झालेली आहे. आणि म्हणून बळवंत भाऊ वानखडेंसारखा एक अतिशय सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस, जो कधीही आपल्या प्रत्येकासाठी उपलब्ध असतो एका फोनवर, जो ग्रामपंचायतच्या सदस्यापासून सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सभापती, आमदार आणि आता खासदार अशा प्रकारे प्रत्येक निवडणूक टप्प्याटप्प्यानं त्यांनी लढलेली आहे. म्हणजे निवडणुकीचा अतिशय बारीक अभ्यास आहे, सर्वसामान्य लोकांचे सगळे प्रश्न त्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. आणि असा एक सामान्य कुटुंबातला माणूस आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावतीकरिता उभे आहे. या ठिकाणी बरेच उमेदवार येतील, त्यासाठी केलेलं नाही, फक्त चित्रपटातल्या एखाद्या हिरोईन सारखं ते स्वतः हिरोईन असल्यामुळे लोकांसोबत फोटो काढणे, सेल्फी घेणे, नाचणे, उडणे एवढ्याच पुरता पाच वर्षात कार्यक्रम त्या बाईनं केलेला आहे. परंतु खासदार म्हणून जे कामं करायला पाहिजे, गावागावामध्ये फिरून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या, महिलांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न, या प्रश्नावर कधीही आवाज न उठवता लोकांना जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये भांडून एकमेकांच्या विरोधात उभं करून आपल्या अमरावती जिल्ह्याचं वातावरण नवनीत राणा आणि रवी राणा या दाम्पत्यानं खराब केलेलं आहे. आणि म्हणून अमरावतीमध्ये राहणारं हे जोडपं यांना कधीही ग्रामीण भागाशी यांचा कवडीचाही संबंध नाही. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये खेड्यापाड्यामध्ये फिरून लोकांसोबत फोटो काढून काहीतरी नाटकबाजी, ढोंगबाजी करण्याचं काम हे दाम्पत्य करत असते. हे पाच वर्ष आपण टीव्हीवर, वृत्तपत्रामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून एक अतिशय सामान्य माणूस लेहगाव सारख्या दर्या
रस्ता, जे काही रस्ते असतील, जे काही चांगले विकासात्मक कामं असतील ते बळवंतराव बळवंतरावच्या कार्यातून करून दाखवले.
त्यानंतर बजरंगबलीचं मंदिर, मुस्लिम समाजाकरता शादीखाना, असे भरपूर दिव्य कार्यक्रम तुमच्या गावात झाले. तेवढा पैसा माझ्या माझ्या स्वतःच्या गावालाही मिळाला. म्हणून आपल्या मतदारसंघाचा आमदार हा आता लोकसभेला, हा ग्रामपंचायत भवन सुद्धा मिळालं. आपल्या गावचा आपल्या मतदारसंघाचा आमदार हा लोकसभेकरता उभा आहे. लोकसभेचा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघात मिळून बनते आणि त्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये एका कोपऱ्यावरचा दर्यापूर मतदारसंघ आहे. आणि ही संधी आपल्याला आदरणीय यशोमतीताई आणि बबलूभाऊ देशमुख यांच्या आशीर्वादानं किंवा यांच्या प्रयत्नांनी बळवंतराव वानखडेंना मिळाली. उमेदवारी आपल्या मतदारसंघाला मिळाल्यामुळे आपल्या मतदारसंघाचं सोनं करण्याची संधी आपल्याजवळ आलेली आहे. आता ती आपण गमवायची की ठेवायची आहे पहा. ते जे दोन नेते उभे आहेत आहेत तीन लोकांची तिरंगी लढत.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.